नमस्कार, श्री स्वामी समर्थ. इच्छापूर्तीसाठी स्वामींची एक महिन्यांची सेवा करून बघा, स्वामी तुम्हाला अनुभव देतील. ही सेवा सुरू करण्यासाठी शुक्ल पक्षातील गुरुवार किंवा सोमवारपासून सुरुवात करावी. मनात एकच स्पष्ट इच्छा ठेवा, पुन्हा पुन्हा त्यामध्ये बदल करू नका. सेवा काळात शक्यतो सात्विक आहार आणि आचरण शुद्ध ठेवा. ही सेवा आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जसा वेळ मिळेल तशी आपल्याला ही सेवा करायची आहे. अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून आपल्याला घरातल्या देवघरात किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसायचं आहे. तूप किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. अगरबत्ती धूप लावायची आहे आणि आपले डोळे बंद करून आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना डोळे मिटून म्हणायचं आहे की श्री स्वामी समर्थ, माझी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी 30 दिवसाची ही सेवा श्रद्धेने करत आहे. ही सेवा करत असताना आपल्याला मुख्य म्हणजे जप व नामस्मरण करायचं आहे. 11 माळी किंवा 108 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यांना वेळ कमी असेल त्यांनी किमान एक माळ तरी न चुकवता करायची आहे. नामस्मरण हे तुम्ही दिवसभरामध्ये मनामध्ये करायचं आहे. जसा वेळ मिळेल तसा आपल्याला हे नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप दिवसभर आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. स्वामींची ही 30 दिवसाची सेवा करण्यासाठी आपल्याला दररोज स्वामी चरित्रातील एक अध्याय किंवा किमान 5 ते 10 मिनिटे स्वामींचे गुणगान किंवा अनुभव वाचन करायचे आहेत. 30 दिवसांची ही सेवा करत असताना आपल्याला नैवेद्य किंवा दान करायचे आहे. मुख्य म्हणजे गुरुवार किंवा रविवार गुळपोळी किंवा साखरभाजी किंवा फळांचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे. किंवा आठवड्यातून एक वेळा गरजू व्यक्तींना अन्न, फळ किंवा थोडेसे दान करायचे आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सेवा खंडित करायची नाही. 30 दिवस आपल्याला ही सलग सेवा करायची आहे. राग, अहंकार, नकारात्मक बोलणे टाळायचे आहे. कोणालाही त्रास होईल असे कृत्य करायचे नाही. कधी होईल असा संशय मनात आणायचा नाही. पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने आपण 30 दिवस ही जर सेवा केली तर काहींना 7 किंवा 11 दिवसांमध्ये मानसिक शांतीचा संकेत मिळत असतो. काहींना सेवा पूर्ण होण्याआधीच मार्ग खुला होत असतो. इच्छा पूर्ण न झाली तर योग्य दिशा व अडचणी कमी होत असतात. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही 30 दिवसाची सेवा करायची आहे. आपली ही 30 दिवसाची सेवा पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी स्वामींना धन्यवाद द्यायचा आहे. शक्य असल्यास अन्नदान करायचे आहे.
इच्छा पूर्ण झाली की पुन्हा स्वामींचे स्मरण करून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामींची ही अखंडित सेवा 30 दिवसांची करायची आहे. यामध्ये एकही दिवस खंड पडून द्यायचा नाही. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला ही स्वामींची सेवा करायची आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने केलेली कोणतीही सेवा याचे फळ आपल्याला नक्की मिळत असते. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला 30 दिवसाची ही सेवा करायची आहे. बघा, ही एकदा सेवा नक्की करून पहा, अनुभव नक्की तुम्हाला येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.